मित्रांनो, तुम्ही सरकारी मोजणी केव्हा ना केव्हा केली असेल आणि तुमच्या मनामध्ये एक प्रश्न न-, नक्कीच निर्माण झाला असेल की आपली जी मोजणी झाली ती बरोबर झाली की चुकीची झाली, किंवा अ, एखादा पॉईंट असेल तर तो बरोबर घेण्यात आलेला आहे किंवा चुकीचा दाखवण्यात आलेला आहे, किंवा आपण जेव्हा हद्द कायम मोजणी करतो त्या टायमाला ज्या हद्दीच्या खुणा दिल्या जातात त्या बरोबर आहेत की चुकीच्या आहेत हे आपल्याला समजत नाहीये. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा सरकारी मोजणी करतो त्याच्यात आपल्याला एरिया मेन्शन करून दिलेला नसतो आणि आपल्या नकाशाची लांबी रुंदी सुद्धा दिलेली नसते आणि गुगल मॅपवर सुद्धा आपल्याला बनवून दिलेलं नसते. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला सरकारी मोजणीची जी कप्रत असते ती तुम्ही इथे बघत असतील तर अशा प्रकारची तुमची सरकारी मोजणीची ही ऑनलाईन कप्रत काढलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कप्रत मिळेल, मिळ-, दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही तुमची सरकार झालेली मोजणी, सरकारी मोजणी ही कशा प्रकारे तुम्ही व्हेरीफाय करू शकणार आहेत, की जे पॉईंट घेतलेले आहेत किंवा हद्दीच्या खुणा घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित घेतलेल्या आहेत की नाही, किंवा रेकॉर्डच्या ज्या खुणा देण्यात आलेल्या आहेत त्या बरोबर देण्यात आलेल्या आहेत की नाही. कारण की आपल्याला कसं असतं की कप्रतवर आपल्याला बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की कप्रतवर खुणा दाखवलेल्या असतात व्यवस्थित, पण जागेवर खुणा हा थोड्या अदलाबदल केलेला असतो, पाच दहा फुटाचा फरक तिथे दिलेला असतो. तर तो आपण कसा चेक करणार, तर तोच व्हिडिओ आपण आज बनवलेला आहे. आणि आपल्या पूर्ण या महाराष्ट्रामध्ये ही एकमेव वेबसाईट आहे ज्याच्यावर आपण सरकारी मोजणी कॉर्डिनेटनुसार आपण ती व्यवस्थित आहे की चुकीची आहे हे आपण बघू शकणार आहेत. तर उशीर न करता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजवण्यासाठी सुरुवात करतो. तर ही जिओकल्स अशा नावाची वेबसाईट आहे, ती मी इथे ओपन करून ठेवलेली आहे आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.